गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. नुकताच आपण गोकुळाष्टमीचा उत्सव साजरा केला, पोळ्याचा सण साजरा केला. आता सर्वांचे वेध लागले आहे ते म्हणजे आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाकडे, अर्थात गणेश चतुर्थीकडे. गणेश चतुर्थीचा दिवस जवळ येऊ लागलेला आहे, त्याच्यामुळे बाजारात सगळीकडे आपल्याला गणपती बाप्पांच्या वेगवेगळ्या रंगात नटलेल्या, वेगवेगळ्या आकारात नटलेल्या, छोट्या मोठ्या अशा विविध आकारांच्या मूर्त्या दिसू लागल्या आहेत. त्याचबरोबर जे शोभेच्या वस्तू आहे, डेकोरेशनचं साहित्य आहे, त्यांनी देखील बाजार रंगीबिरंगी करून सोडलेला आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वर्ष 2025मधील गणेश चतुर्थी नक्की कधी आहे, त्याचबरोबर घरात जर एखादी महिला गर्भवती असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपण घरात गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करावी की नाही, गणपती बाप्पा बसवावा की नाही, त्याचबरोबर गणपती बाप्पा जर आपण अशा परिस्थितीमध्ये बसवला तर त्याचं विसर्जन करायचं की नाही, त्या मूर्तीचं काय करायचं, सुतक असेल, मासिक पाळी असेल, अशा वेळेस गणपती बाप्पाची स्थापना नेमकी कशी करायची, अशी सगळी माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गणेशोत्सव हा साधारणपणे 10 दिवसांचा असतो. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीच्या दिवशी गणेश चतुर्थीचा दिवस असतो. या दिवशी गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. साधारणतः 10 दिवस ही गणपती बाप्पाची स्थापना असते आणि 10व्या दिवशी गणपती बाप्पाचं म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करत असतो. आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप आपण देत असतो. तर वर्ष 2025मधील गणेश चतुर्थी बुधवार दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी आहे. तर ही जी चतुर्थीची तिथी आहे ही तिथी 26 ऑगस्टला म्हणजे हरतालिकेच्या दिवशी, तृतीयेच्या दिवशी दुपारी 1 वाजून 54 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 27 ऑगस्टला बुधवारी 3 वाजून 44 मिनिटांनी ही संपणार आहे. त्यामुळे उदयतिथीनुसार 27 ऑगस्ट 2025ला बुधवारी आपल्याला गणपती बाप्पा बसवायचा आहे. एखाद्या घरातील महिलेला जर तेव्हा मासिक पाळी असेल तर मग गणपती बाप्पाची स्थापना कशी करायची, तर काय करायचं? आता गावाकडे एकत्र कुटुंबात अशी अडचण येत नाही, पण जे लोक शहराकडे राहतात, स्वतंत्र राहतात, मग घरात एकच महिला असेल तर त्या महिलेला जर मासिक पाळी असेल गणपती बसवायच्या दिवशी तर मग गणपती बसवायचा की नाही? तर हो, तुम्ही गणपती बसवायचा आहे. फक्त जी काही प्राणप्रतिष्ठेची पूजा असते ती सगळे घरातील पुरुषांनी, त्या मुलांनी किंवा मग मुलगी असेल तर त्यांच्या मदतीने ती गणपती बाप्पाची स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर मासिक पाळी झाली की ती महिला देखील गणपती बाप्पाची पूजा करू शकते. सुतक असेल तर तुम्हाला मात्र गणपती बाप्पाची स्थापना यावर्षी करता येणार नाही.
आता राहिला विषय, घरात गर्भवती महिला असेल तर गणपती बसवायचा की नाही? हो, तुम्ही गणपती नक्कीच बसवू शकता, काहीही अडचण नाही. घरात गर्भवती महिला असेल तर तुम्ही गणपती बाप्पाची स्थापना करू शकता. पण घरात गर्भवती महिला असेल तर तुम्हाला गणपती बाप्पा बसवल्यानंतर त्या गणपती बाप्पाचं विसर्जन 10 दिवसानंतर म्हणजे अनंत चतुर्दशीच्या दिवशी करता येणार नाही. बरेच लोक या गोष्टीला विरोध करतात की काही हरकत नाही, आम्ही विसर्जन देखील केलं, पण शक्यतो घरात गर्भवती महिला असेल तर गणपती बाप्पाचं विसर्जन आपण करायचं नाही. 10 दिवस आपण त्या गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची, सकाळ संध्याकाळ आरती करायची. फक्त विसर्जनाच्या दिवशी ती मूर्ती आपण तिथून उचलून घ्यायची आणि आपल्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. वर्षभर त्या मूर्तीची आपण आपल्या देवघरामध्ये पूजा करायची. चतुर्थी असेल किंवा इतर काही गणपती बाप्पांच्या महत्त्वाच्या तिथी असतील तेव्हा आपण त्या मूर्तीला दुर्वा देखील अर्पण करायच्या, जास्वंदाची फुलं व्हायची. दररोज आपण त्या गणपती बाप्पाच्या मूर्तीची पूजा करायची आहे. आणि पुढच्या वर्षी ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पा स्थापित कराल त्यावेळेस ती मूर्ती देखील आपल्याला नवीन मूर्तीसोबत बाजूला स्थापित करायची आहे आणि पुढच्या वर्षी दोन्ही मूर्तींचं विसर्जन आपल्याला करायचं आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन यासाठी करायचं नाही की जेव्हा एखादी महिला गर्भवती असते तेव्हा असं म्हटलं जातं की अरे गणपती बसला आहे, गणपती बसला आहे, मग त्या मूर्तीचं म्हणूनच आपण विसर्जन करायचं नाही. काही घरी तर महिला गर्भवती असेल तर गणपती बाप्पांची स्थापनाच केली जात नाही. ते म्हणतात की आमच्याकडे गणपती बसलेला आहे, पण शक्यतो आपण गणपती बसवतो तर मग त्यामध्ये आपलं खंडन पडून द्यायचं नसेल तर आपण गणपती बाप्पाची स्थापना करायची, त्याला कोणतीही अडचण नाही. फक्त त्या मूर्तीचं विसर्जन आपल्याला करता येणार नाही. आणि याच्याही पुढे जाऊन जर तुम्हाला विसर्जन करायचंच असेल तर आता समजा जी महिला गर्भवती असेल तिच्या नवऱ्याकडून त्या गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं नाही. घरातील दुसऱ्या पुरुषाने गणपती बाप्पाचं विसर्जन केलं तरी चालेल. गणपती बुडवायच्या वेळेस त्या महिलेच्या नवऱ्याने म्हणजे त्या होणाऱ्या बाळाच्या वडिलांनी त्या गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं नाही. पण शक्यतो हे करणं देखील टाळा. गणपती बाप्पाची मूर्ती वर्षभर सांभाळा आणि पुढच्या वर्षी विधिवत त्या गणपती बाप्पाला निरोप द्या. काही ठिकाणी गणपती बाप्पा 1.5 दिवसात बसवतात, 1.5 दिवसात गणपती बाप्पाला निरोप देतात. काही ठिकाणी 5 दिवस बसवतात, काही ठिकाणी 7 दिवस बसवतात, काही ठिकाणी 9 दिवस बसवतात आणि काही ठिकाणी मात्र पूर्ण 10 दिवस विधिवत गणपती बाप्पांची पूजा केली जाते. तर तुमच्याकडे जशी परंपरा असेल त्या परंपरेप्रमाणे गणपती बाप्पाची स्थापना करा. फक्त घरात गर्भवती महिला असेल आणि तुम्ही गणपती बाप्पा बसवत असाल, वर्षभर आपल्याला ती मूर्ती सांभाळायची असते, तर त्या हिशोबानं गणपती बाप्पाची मूर्ती घेताना छोट्या आकाराची बघून घ्यायची आहे एवढ्या वर्षी, आणि म्हणजे ती आपल्याला वर्षभर व्यवस्थित सांभाळता येईल. खूप मोठी आकाराने मूर्ती आपण जर घेतली तर वर्षभर सांभाळणं जरा कठीण जातं, ती कुठेही खंडित होणार नाही याची आपल्याला वर्षभर काळजी घ्यायची असते.
किंवा मग तुम्हाला घरात गर्भवती महिला असल्यामुळे गणपती बसवायचा नसेल तर तुम्ही गणपतीच्या नावाने सार्वजनिक मंडळांच्या ठिकाणी देणगी देऊन टाकायची आणि तिथेच तुम्ही 10 दिवस पूजा अर्चा करू शकता. असं केलं तरीही चालेल आणि घरात बसवायचं असेल तरीही बसू शकता, फक्त घरातील बाप्पाचं विसर्जन करू नका. तर यावर्षी बुधवारी, येत्या बुधवारी आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे आणि त्यानंतर शनिवारी 6 सप्टेंबर 2025 रोजी विसर्जनाचा म्हणजे अनंत चतुर्दशीचा दिवस असणार आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. बऱ्याच ठिकाणी आजही घरामध्ये गणपती बसवला जात नाही, सार्वजनिक ठिकाणी म्हणजे मंडळांचा मिळून गणपती बसवला जातो. तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही तसंही करू शकता. मुळात गणपती बसवण्यामागचं, गणेशोत्सव साजरा करण्यामागचं कारणच हे होतं की त्या कारणाने लोक एकत्र जमतील. गणपती स्थापना केल्यानंतर तुम्हाला जर मध्येच सुतक पडलं तर अशा वेळी तुम्ही बाकी जे शेजारी असतील ज्यांना सुतक नसेल अशा लोकांकडून त्या गणपती बाप्पाची विधिवत पूजा करून घ्यायची. समजा त्यानंतर 1-2 दिवसातच 5 दिवस पूर्ण झाले, 7 दिवस पूर्ण झाले, 9 दिवस पूर्ण झाले की मग त्या गणपती बाप्पाचं विसर्जन तुम्ही त्या शेजारी लोकांकडून करून घेऊ शकता. पण अगोदरच जर सुतक पडलेलं असेल तर तुम्हाला मात्र गणपती बाप्पाची स्थापना करता येणार नाही. एक थोडंफार 15-20 किलोमीटरचं अंतर बदललं की आपली बोलीभाषा बदलते, प्रथा परंपरा यांच्यामध्ये देखील बदल होत असतो. तर अशा स्थितीमध्ये तुमच्याकडे जर कोणी घरात गर्भवती महिला असेल तर काही ठिकाणी गणपती बसवलाच जात नाही, काही ठिकाणी बसवतात पण मूर्तीचं विसर्जन करत नाही, काही ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी मंडळांना देणगी देऊन टाकतात. तुमच्याकडे जशी प्रथा असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरात एखादी महिला गर्भवती असेल तर गणपती बाप्पांची स्थापना करायची की नाही, स्थापना केली तर त्या मूर्तीचं काय करायचं याबद्दलची माहिती जाणून घेतली. तसेच घरातील एखाद्या महिलेला मासिक पाळी असेल किंवा सूतक पडलेलं असेल तर अशा वेळेस गणपती बाप्पाची स्थापना कशी करायची याबद्दलची देखील माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.